अंकगणिती श्रेणीचे बोर्डाच्या परीक्षेला विचारले जाणारे चार मार्कांचे प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी अंकगणिती श्रेणी बोर्डाच्या परीक्षेसाठी विचारले जाणारे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न कोणते असू शकतात ते आपण या ठिकाणी बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक गणित हे वेगळ्या पद्धतीचं आहे. चला तर मग बघूया पहिला प्रश्न काय आहे. पण त्याआधी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. पहिला प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा. एका अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या पंचावन्न पदांची बेरीज तीन हजार तीनशे आहे. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला इथं काय दिलेलं आहे बघा, यस पंचावन्न दिलेलं आहे. किती दिलेलं आहे? तीन हजार तीनशे इतकं दिलेलं आहे. ठीक आहे, तर तिचे अठ्ठावीसावे पद काढा. म्हणजेच आपल्याला काढायचं काय आहे तर अठ्ठावीसावे जे पद आहे ते आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. आता आपल्याला काय करता येईल बघा, तर एस एनचं सूत्र जर वापरलं तर यामध्ये बघा एस एन बरोबर काय सूत्र असतं तर एन छेद दोन कंसात काय असणार आहे इथं तर टी वन किंवा ए दोन ए अधिक काय असतं एन वजा एक डी हे सूत्र आहे. ठीक आहे, आता एस एन म्हणजेच किती आहे पंचावन्न आहे, त्याची किंमत किती दिलेली आहे आपल्याला तर तीन हजार तीनशे दिलेली आहे. एन म्हणजेच किती आहे पंचावन्न आहे, म्हणून इथं पंचावन्न भागिले दोन कंसात इथं बघा दोन ए अधिक एन ची किंमत किती आहे आपली पंचावन्न वजा एक आणि डी ची किंमत आपल्याला माहिती नाही त्यामुळे ती तशीच ठेवलेली आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघितलं तर तीन हजार तीनशे, आता हा जो आहे हे कंसाला आहे त्यामुळे इथे डायरेक्ट आपण काय करू गुणाकाराचं चिन्ह देऊन गुणिले दोन आणि भागाकारात आपण काय करूया पंचावन्न घेऊया, कारण हे गुणाकारात होते इकडे आल्यानंतर भागाकारात गेले आणि हे भागाकारात होते इकडे आल्यानंतर गुणाकारात गेले. आता पुढं काय आले बघा, हे दोन ए अधिक पंचावन्न मधनं एक गेले चोपन्न डी आले. ठीक आहे, आता भाग घालवला तर इथं बघा अकरा त्रिक तेहतीस, अकरा शून्य शून्य, अकरा शून्य शून्य, अकरा पाचशे पंचावन्न. ठीक आहे, परत पाचने या संख्येला भाग जातो म्हणून भाग घालवला, पाच सख्ख तीस, पाच शून्य शून्य, साई दोन्ही बारा म्हणजेच किती आलेले आहे एकशे वीस बरोबर. इथं काय आले बघा हे दोन ए अधिक चोपन्न डी. ठीक आहे, आता आपल्याला काढायचं काय आहे तर टी अठ्ठावीसावे पद जे आहे ते आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. ठीक आहे, तर टी अठ्ठावीसावं जर बघितलं तर इथं बघा एक नंबर दिला किंवा आता जर ह्याला भाग घालवला आपण, ठीक आहे, तर काय करू पहिल्यांदा आपण ह्याला प्रत्येक संख्येला दोननी भाग जातो म्हणून दोनने भागू. काय आलं बघा इथं दोन न भागल्यानंतर हे साठ झाले बरोबर. ए अधिक बे दोन्ही चार, बे साती चौदा आणि हे डी आले. ठीक आहे, आणि ह्याला नंबर एक देऊया. ठीक आहे, आता काढायचं काय आपल्याला, तर टी अठ्ठावीस या ठिकाणी आपल्याला काढायचं आहे. आता टी एनचं जर सूत्र वापरलं तर टी एनचं सूत्र काय आहे बघा, ए अधिक एन वजा एक डी हे सूत्र आहे. ठीक आहे, एन किती आहे आपला, तर टी अठ्ठावीस आहे, बरोबर. ए किती आहे माहितीये का, नाही. अधिक एन म्हणजेच काय असणार आहे, अठ्ठावीस वजा एक म्हणजे सत्तावीस डी आलेलं आहे. ह्याला नंबर दोन दिला. आता एक आणि दोनचा विचार केला तर इथं बघा ए अधिक सत्तावीस डी आहे आणि इथं ए अधिक सत्तावीस डी आहे. ठीक आहे, म्हणजेच काय झालं बघा, तर एक व दोन वरून टी अठ्ठावीस बरोबर किती असणार आहे, तर इथं बघा इकडची किंमत आणि इकडची किंमत समान असल्यामुळे ह्या दोन्ही किमती एकमेकांना काय असणार आहे, समान असणार आहे. म्हणजे टी अठ्ठावीस बरोबर किती असणार आहे आपली किंमत, साठ ही किंमत असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न काय आहे बघा, तर एक ते एकशे चाळीस मधील चार ने भाग जाणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज. आता मधील संख्या विचारलेली आहे. ठीक आहे, तर पहिल्यांदा जर अंकगणिती श्रेणीचा विचार केला तर पहिली चारने भाग जाणारी संख्या म्हणजे काय, तर चारच्या पाड्यातील संख्या येतील. म्हणजेच बघा चार, आठ, चारी त्रिकम बारा, चारी चौक सोळा, डॉट डॉट डॉट. आता एकशे चाळीस मधील सांगितलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे सगळ्यात शेवटची जी संख्या असणार आहे ती कोणती असणार आहे या ठिकाणी, तर एकशे छत्तीस असणार आहे. कारण एकशे चाळीसला भाग जातो, पण आपल्याला काय सांगितलेलं आहे, त्याच्या आधीची संख्या सांगितलेली आहे, बरोबर आहे. एकशे एकोणचाळीसला जाणार नाहीये, एकशे अडतीसला पण भाग जाणार नाहीये, मग राहिली संख्या कुठली, तर एकशे छत्तीस, सदतीसला तर जातच नाहीये. ठीक आहे, मग आता यामध्ये बघा ए बरोबर किती आहे आपलं, चार आहे, डी बरोबर सुद्धा चारच असणार आहे, कारण फरक किती असणार आहे, चारचाच असणार आहे. ठीक आहे, आणि इथं आपल्याला देताना बघा टी एन दिलेला आहे, ते सुद्धा किती आहे, एकशे छत्तीस आहे. ठीक आहे, आणि आपल्याला काय विचारलेलं आहे, सर्व संख्यांची बेरीज करा असं सांगितलेलं आहे. म्हणजेच एस एनचं जर सूत्र वापरलं तर या ठिकाणी एन छेद दोन कंसात टी वन अधिक टी एन हे एक सूत्र आपण या ठिकाणी वापरू शकतो, कारण ए म्हणजेच काय असतं आपलं, टी वन असतं, बरोबर आहे. आता या ठिकाणी बघा, पण आपल्याला एन ची किंमत दिलेली आहे का, पण आपल्याला यात एन ची किंमत दिलेली आहे का, नाही. मग आपण काय करू शकतो बघा, तर टी एनचं सूत्र या ठिकाणी आपण वापरू शकतो. टी एनचं सूत्र काय असतं, तर ए कंस ए अधिक एन वजा एक डी हे सूत्र असतं. टी एन म्हणजेच काय, शेवटचे पद, किती वे पद आहे इथं, एकशे छत्तीस आहे, बरोबर आहे, बरोबर. ए किती आहे आपला, चार आहे, अधिक एन माहित नाही आपल्याला म्हणून एन वजा एक तसेच घेतले, आणि डी ची किंमत सुद्धा किती आहे, चार आहे. ठीक आहे, आता हा चार इकडे गेल्यानंतर काय झाला, वजा चार झाला. इथं काय आले बघा, एन वजा एक गुणिले चार आले. ठीक आहे, एकशे छत्तीस मधनं चार गेले, सात न चार गेले, दोन राहिले, हे तीन आणि हे एक, हे चार गुणाकारात होते, इकडे आल्यावर भागाकारात गेले, इथं आले एन वजा एक, म्हणून एन एक वजा एक बरोबर चारित्रिकम बारा, एक राहिले, चारित्रिकम बारा म्हणजेच तेहतीस आले, म्हणजेच एन बरोबर तेहतीस अधिक काय होईल या ठिकाणी एक होणार आहे, कारण वजा एक होती इकडे गेल्यानंतर अधिक एक झाले, म्हणून एन बरोबर किती आलेले आहे बघा या ठिकाणी चौतीस ही किंमत आलेली आहे. आता ही किंमत आपल्याला या सूत्रामध्ये वापरायची आहे, म्हणजेच आपण काय काढणार आहे बघा यस चौतीस काढणार आहे, बरोबर आहे. चौतीस संख्यांची म्हणजे बेरीज करायची आपल्याला. इथे किती असणार आहे चौतीस भागिले दोन कंसात ए ची किंमत किती आहे म्हणजे टी वन किती आहे चार अधिक टी एन किती आहे एकशे छत्तीस. ठीक आहे, म्हणजेच बघा बेके बे बेसाती चौदा म्हणजे इथं आले सतरा गुणिले या दोघांची बेरीज केली सात चार दहा हातच्याला एक चार आणि हे चौदा. ठीक आहे, गुणाकार केला. आता या ठिकाणी बघा सतरा चौक किती झाले बघा अडुसष्ट, बरोबर आहे, म्हणजे किती झाले सहा हातच्याला आले, सतरा एक के सतरा, सहा सहा बारा आणि एक तेरा, हातच्याला एक आणि हे दोन म्हणजे तेवीस आले आणि इथला एक शून्य म्हणजे दोन हजार तीनशे ऐंशी हे काय आलेलं आहे आपल्याला एस चौतीस, जे की आपल्याला काढायला सांगितलेलं होतं. आणि मग तुम्ही खाली या ठिकाणी लिहू शकता की एक ते चाळीस मधील चारने भाग जाणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज ही किती आहे तर दोन हजार तीनशे ऐंशी आहे. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. जाऊया आता आपण पुढच्या प्रश्नाकडं, पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, हाईप द्यायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांनाही आपले व्हिडिओ नक्की शेअर करा जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. तिसरं गणित बघतोय, शर्वरीने एका महिला बचत गटात महिन्याच्या पहिल्या दिवशी दोन रुपये, दुसऱ्या दिवशी चार रुपये, म्हणजेच या ठिकाणी बघा ए बरोबर दोन दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजेच टी वन बरोबर दोन, टी टू बरोबर किती दिलेले आहे आपल्याला चार दिलेले आहे, तिसऱ्या दिवशी म्हणजे टी थ्री बरोबर किती दिलेले आहे सहा दिलेले. अशा तऱ्हेने पैसे गुंतविल्यास तिची फेब्रुवारी दोन हजार दहा या महिन्याची एकूण बचत किती होईल. आता फेब्रुवारी दोन हजार दहा दिलेले आहे, ठीक आहे, दोन हजार दहा हे लीप वर्ष नाही, बरोबर आहे. लीप वर्ष म्हणजे काय तर ज्या वेळेला दोन हजार दहाला चारनी भाग जातो त्यावेळेला ते काय असतं लीप वर्ष असतं आणि त्यावेळेला एकोणतीस दिवस असतात. पण आता फेब्रुवारी महिन्यात एकूण दिवस किती आहेत मध्ये एकूण अठ्ठावीस दिवस आहेत, बरोबर आहे. म्हणून एन बरोबर आपल्याला किती दिलेलं आहे अठ्ठावीस दिलेलं आहे. पण आपल्याला काय सांगितलेलं आहे या महिन्याची एकूण बचत किती असं विचारलेलं आहे, म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे यस अठ्ठावीस बरोबर किती ते आपल्याला काढायची आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा आपल्याला ए माहिती आहे, डी किती आहे तर टी टू वजा टी वन केलं तर किती मिळतं तर चार वजा दोन म्हणजेच किती आहे दोन, हे काय आहे आपलं डी आहे, बरोबर आहे. आता एस अठ्ठावीसचं सूत्र म्हणजेच एस एनचं सूत्र हे काय असणार आहे आपलं तर एन भागिले दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक डी आणि कंस पूर्ण हे सूत्र असणार आहे. आता फक्त आपल्याला किमती टाकायच्या आहेत, म्हणजेच एस अठ्ठावीस बरोबर अठ्ठावीस छेद दोन यांची किंमत किती आहे अठ्ठावीस कंसात दोन ए, ए किती आहे आपला दोन आहे म्हणून गुणिले दोन अधिक एन किती आहे अठ्ठावीस वजा एक आणि डी किती आहे आपला तर दोन आहे, बरोबर. आता हे सोडवून घेऊया, भाग घालवला बेके बे बेचोक आठ म्हणजे इथं आले चौदा कंसात बे दोन्ही चार, बॉडोमासचा जो नियम असतो तो आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. सत्तावीस गुणिले दोन बरोबर. आता परत एकदा हे चौदा तसेच राहिले, हे चार अधिक सात दोन्ही चौदा, हातच्याला एक, चार बे दोन्ही चार आणि एक पाच, ठीक आहे. म्हणजेच काय झालं बघा या ठिकाणी हे चौदा तसेच राहिले गुणिले चार आठ आले आणि हे किती आले पाच. आपल्याला काय करायचं आहे इथं अठ्ठावन्न गुणिले चौदा करायचं आहे. हे रफ वर्क आहे, तुम्ही पाठीमागच्या पेजवर केला तरीही चालेल. आठ चोक बत्तीस, तीन आले. इथं बघा पाच चोक वीस, वीस आणि तीन किती झाले तेवीस झाले, शून्य आठ आणि इथं आले पाच, बेरीज केली इथं आले दोन, आठ आणि तीन अकरा, हातच्याला एक, सहा सात आठ, म्हणजेच गुणाकार हा किती आलेला आहे आपला आठशे बारा हा इतका गुणाकार आलेला आहे. म्हणजेच एस अठ्ठावीस हे काय आलेलं आहे आपलं आठशे बारा आलेलं आहे. आणि खाली तुम्ही वाक्यात लिहायचं आहे की तिची एकूण बचत ही आठशे बारा रुपये इतकी झालेली आहे. ठीक आहे, हा होता आपला तिसरा प्रश्न. जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडं, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. चौथा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं बघा, एक अधिक तीन अधिक पाच अधिक डॉट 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 एकशे एक या एक ते एकशे एक पर्यंत विषम नैसर्गिक संख्यांची बेरीज करा असं आपल्याला सांगितलेलं आहे. आता देताना इथं बघा ए बरोबर किती आहे एक आहे. विषम संख्यातील फरक हा कितीचा असतो तर दोनचा असतो, बरोबर आहे. आणि त्याच पद्धतीनं आपल्याला काय दिलेलं आहे बघा, शेवटचं पद म्हणजेच किती दिलेलं आहे एकशे एक दिलेलं आहे. पण आता यामध्ये एकूण विषम संख्या किती आहेत हे माहिती आहे का आपल्याला? नाही, कारण आपल्याला बघा एस एनचं ज्यावेळेला आपण सूत्र वापरतो त्यावेळेला आपल्याला एनची किंमत सुद्धा लागते. म्हणून आपण काय करणार आहे टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक डी हे सूत्र वापरणार आहे. आता टी एन ची किंमत किती आहे आपली एकशे एक बरोबर ए ची किंमत किती आहे एक अधिक एन वजा एक डी किती आहे आपला तर दोन आहे, बरोबर आहे. हा एक इकडे गेल्यानंतर वजा झाला म्हणजे एकशे एक वजा एक बरोबर किती असणार आहे तर दोन कंसात एन वजा एक गुणिले दोन. ठीक आहे, इथं आले आपले शंभर. ठीक आहे, बरोबर एन वजा एक, आता हा दोन इथं गुणाकारात होता, इकडे आल्यानंतर भागाकारात, इथं वजा एक आले, भाग घालवला बे पंचे दहा, बे शून्य शून्य, एन वजा एक, वजा एक होता इकडे आल्यानंतर काय झाला अधिक एक बरोबर एन, म्हणून एन बरोबर किती संख्या आलेल्या तिथं एक्कावन्न संख्या आलेल्या आहेत, म्हणजे एन ची किंमत आपल्याला एक्कावन्न मिळालेली आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा आपल्याला काय काढायचं आहे तर एकूण विषम संख्यांची काय बेरीज काढायची. बेरीज म्हणजेच काय आलं एस एनचं सूत्र. ठीक आहे, काय असतं सूत्र एन छेद दोन कंसात टी वन अधिक टी एन असतं. ठीक आहे, म्हणजेच एन ची किंमत किती आहे बघा आत्ताच काढली आपण एकावन्न छेद दोन, ए ची किंमत किती आहे एक आणि टी एन ची किंमत किती आहे एकशे एक आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा एकावन्न भागिले दोन तसेच ठेवले गुणाकारात, इथं किती आले एकशे दोन आले, भाग घालवला बे पंचे दहा बे के बी. ठीक आहे, आता इथं एकावन्नचा वर्ग आपल्याला करायचा आहे. आता एकावन्नचा वर्ग म्हणजेच एकावन्न गुणिले एकावन्न, एक पाच शून्य, पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस, एक, इथं बघा पाच आणि पाच दहा, चल एक सहा आणि इथं आले दोन, म्हणजे सव्वीसशे एक हे काय असणार आहे इथं उत्तर असणार आहे, जे की आपल्याला विषम संख्यांची बेरीज असणार आहे एक ते एकशे एक मधील. ओके, जाऊया आता पुढच्या प्रश्नाकडे. आता पुढचा जो प्रश्न आहे तो आत्ताच आपण वर वरती आपण तिसरा प्रश्न सोडवला त्या पद्धतीचाच हा प्रश्न आहे. यामध्ये बघा तुम्हाला वर्षाची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती दिलेली आहे, म्हणजे पहिल्या वर्षी किती गुंतवले, दुसऱ्या वर्षी किती गुंतवले, तिसऱ्या वर्षी किती गुंतवले आणि बाराव्या वर्षात एकूण रक्कम किती होईल ते आपल्याला काढायचं आहे. म्हणजेच तुम्हाला यस बारा किती येईल ते काढायचं आहे. त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि जर हा प्रश्न तुम्हाला नाही जमला तर तशीही कमेंट करा, आपण तो प्रश्न सोडवून देऊ. सहावा प्रश्न बघा, एका व्यापाऱ्याने एक हजार रुपये कर्जाऊ घेतले व त्यावरील एकशे चाळीस रुपये व्याज. आता बघा एकूण रक्कम म्हणजेच आपलं काय आहे एस एन आहे, किती दिलेलं आहे बघा तर हजार अधिक एकशे चाळीस म्हणजेच किती झाले एक हजार एकशे चाळीस रुपये. ठीक आहे, मुद्दल बारा हप्त्यात कर, परत करण्याचे कबूल केले, म्हणजेच आपल्याला काय दिलेलं आहे तर एन बरोबर किती दिलेलं आहे बारा दिलेले आहे. ठीक आहे, प्रत्येक हप्त्याची रक्कम अगोदरच्या हप्त्यापेक्षा दहा रुपयाने कमी आहे, म्हणजेच डी बरोबर किती दिलेलं आहे वजा दहा. का वजा दहा घेतलं तर प्रत्येक हप्त्याला वजा दहा दहा रुपयानं कमी होत जाणार आहे, म्हणजेच वजा दहा झाले. तर त्याने पहिल्या हप्त्यात किती रक्कम परतफेड केली असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता एस एनचं सूत्र काय असतं आपलं? तर एन भागिले दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक डी हे आपलं सूत्र आहे. ठीक आहे. एस एन एस एन किती आहे आपलं? तर अकराशे चाळीस आहे, बरोबर. इथं किती आले? बारा भागिले दोन. आता इथं दोन गुणिले ए, ए माहिती आहे का आपल्याला? पहिला हप्ता नाही, तो काढायचा आहे आपल्याला. ठीक आहे. अधिक एन किती आहे आपला? तर बारा वजा एक आणि डी किती आहे आपलं? तर वजा दहा आहे. ठीक आहे. भाग घालवला बेसख बारा. आता हा गुणाकारात होता, इकडे गेल्यानंतर भागाकारात जाईल, म्हणजेच एकशे चाळीस भागिले सहा आले. ठीक आहे, बरोबर दोन ए अधिक इथं किती आहे बघा अकरा, अकरा गुणिले दहा म्हणजेच किती झाले? वजा एकशे दहा, अकरा दहा एकशे दहा. ठीक आहे. इथं भाग घालवला सहा एके सहा, पाच राहिले. ठीक आहे. साई नव्वे चोपन्न आणि साई शून्य शून्य. ठीक आहे. हे वजा दहा होते, इकडे आल्यानंतर काय झाले? अधिक दहा झाले, बरोबर. आणि हे दोन ए. आता बेरीज केली तर इथं आले शून्य, नऊ आणि एक किती झाले आपले? दहा, हातच्याला एक, तीन झाले. दोन गुणाकारात होता, इकडे आल्यानंतर काय झाला? भागाकारात झाला, बरोबर ए. भाग घालवला बेके बे, एक राहिला, बे पंचे दहा, बे शून्य शून्य आणि इथं आले ए. म्हणजेच पहिला हप्ता हा किती असणार आहे आपला? तर दीडशे रुपये असणार आहे. ठीक आहे. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन पण तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.